महाराजांनी या कोकण दौऱ्यात चिपळूणजवळ श्री परशुरामाचं दर्शन घेतलं, मुक्काम केला, पूजा अर्चा झाल्या, विपुल दानधर्म केला. याच श्री परशुरामावरती यापूर्वी हबशाचे हल्ले होत होते. आता हे स्थान निर्धास्त झालं. मार्च अखेर सोळाशे एकसष्ट. अधूनमधून महाराज अशा धर्मकार्यामध्ये उपस्थित राहून आनंद लुटतात, पण ते उत्साहबाज नव्हते. यानंतर पाचच महिन्यांनी महाराजांनी प्रतापगडावरती श्री भवानी देवीची स्थापना केली. हा स्थापनेचा कार्यक्रम मोरोपंत पिंगळे यांच्या हस्ते झाला. देऊळ छोटं, साधं व रेखीव होतं. श्री भवानीच्या पूजा अर्ची छान पण साधीसुधी व्यवस्था त्यांनी लावून दिली. या श्री स्थापनेच्या कार्यक्रमाला महाराज स्वतः उपस्थित नसावेत की काय अशी शंका येते, कारण त्या तपशिलात असा उल्लेख नाहीये. मी उपस्थित असल्याशिवाय हा उद्घाटनाचा कार्यक्रम करू नये असा महाराजांचा कधीही अट्टाहास नसे. महाराजांच्या जीवनामध्ये मीपणाला महत्त्व नव्हतं, म्हणून स्वराज्यातली भूमिपूजने, कोनशिला आणि उद्घाटने कधी कुठे खोळंबलेली दिसत नाहीयेत. आणि विसरायला नको म्हणून आताच सांगतो, प्रतापगडावरती देवीच्या पूजे अर्ची सर्व व्यवस्था महाराजांनी यथासांग नेमून दिली. वेदमूर विनायक भट्ट हडप यांच्याकडे पूजा अर्चा सोपवली. त्यांना लिहिलेल्या पत्रातील महाराजांचे एक वाक्य लक्षात घेण्यासारखं आहे. श्रींची नित्य नैमित्य पूजा अर्चा आणि कायथ्य यथासांग करावीत, म्हणजे गडावरील अंत कोणत्याही कारभारात लक्ष घालू नये. महाराजांच्या या सूचक शब्दांवरती अधिक भाष्य करण्यासाठी काही जरुरी आहे का? महाराज या कोकण स्वारीमध्ये थेट राजापुरावरती धडकले. त्यांचा सारा रोख होता राजापुरातील ईस्ट इंडिया कंपनीच्या वखारीवरती, तेथील उपद्व्यापी अकरा इंग्रजांवरती. हेनरी रिंगविंटन या अकरांच्या प्रमुख अधिकारी होता. Gifford, Daniel, Emmanuel, Richards, Raydolt, Taylor इत्यादी बाकीचे होते. इंग्रज म्हटलं की ते महत्वाकांक्षी आणि तेवढ्याच पाताळयंत्री राजकारणी असायचे. हेही आणि विशेषही हेनरी तसाच होता. पन्हाळ्यात सिद्धी जोहरने वेढा घातला इसवी सन सोळाशे साठ पाच मार्च ते पुढे. तेव्हा या हेनरीने आपल्याबरोबर सर्व इंग्रजांना घेऊन मराठी स्वतःचे तो इंग्रज झेंडे लावून आणि बँड वाजवत पन्हाळ्यावरती तोफा डागत होता. पूर्वी महाराजांशी केलेला मैत्रीचा करार मोडून इंग्रज हा उपद्व्याप करत होते. शिवाजी महाराजांचा जोहरच्या हातून आणि पुण्यास येऊन बसलेल्या शाहिस्ते खानाच्या हातून पूर्ण नाश होणार आहे असा या इंग्रजांना साक्षात्कार झाला असावा. म्हणूनच महाराजांशी केलेला करार मोडून हे इंग्रज जोहरच्या मदतीला आले होते. कारण जोहरच्या जय मिळवणार आणि पुढे आदिलशहाकडून आपल्या ईस्ट इंडिया कंपनीला सवलती आणि जागा व्यापारासाठी मिळणार ही त्यांना खात्री वाटत होती. पण झालं उलटच. जोहरचा पराभव झाला. इंग्रजांना धड दारुगोळ्याचे आणि खर्चाचे पैसेही मिळाले नाहीत. कसंबसं तोंड लपवत पळून गेले हे लोक. पन्हाळ्याहून राजापुरास आले. यांचाच काटा काढण्यासाठी महाराज आता राजापुरावरती येत होते. हे इंग्रज इतके विलक्षण राजकारणी होते की म्हणजेच निब्बर निर्लज्ज होते की मराठा राजा शिवाजी राजापुरावरती येतोय हे समजताच जणू काही आपण महाराजांच्या स्वागत समितीचे अध्यक्ष आणि सदस्य आहोत अशा थाटात महाराजांच्या स्वागतासाठी राजापुराबाहेर ते समोर आले, पुढे आले. महाराजांनी पाहिलं आणि त्यांनी मोरोपंत पिंगळ्यांना हुकूम केला की या टोपीकारांना गिरफ्तार करा.
ताबडतोब आणि यांची तेथील राजापूरची वखार जप्त करा आणि कुदळी लावून खणून काढा. इंग्रजांना बोलायला जागाच नव्हती. जशा जशा तसा तसंच थेटलं म्हणजेच बरं असतं. हे इंग्रज वाघ्र गड्याच्या कैदेत डांबले गेले होते. राजापूरच्या या छाप्यात महाराजांना धनदौलत खूप मिळाली, पण एक अनमोल रत्न त्यांना गवसलं. त्याचं नाव बाळाजी आवजी चित्रे. हिरे मोती सोनं याची गरज होती, पण महाराजांनी सर्वात आवडती लाडकी संपत्ती म्हणजे त्यांचे जिवलग. एक एक माणूस ते स्तमंत्यकाहूनही अधिक प्रेमाने हृदयाशी जपत होते. आपल्या मित्रांविषयी त्यांनी वेळोवेळी काढलेले उद्गार मधासारखे ओथंबलेले आढळतात. महाराजांची संघटन भूक ही बकासुराहूनही मोठी होती. ते माणसं मिळवत होते, त्यामुळे मुलूक आणि गडकोट आपोआप मिळत होते. या बाबतीत महाराजांच्या पाठीशी उभी होती आई जिजाऊ साहेब. तिचं प्रेम महाराजांवरती जेवढं होतं तेवढं साऱ्या मराठ्यांवरती होतं. अपार कितीतरी उदाहरणं आहेत. जिजाऊ मासाहेबांचं आई पण जुन्या कागदपत्रांमध्ये सापडतं, पण त्यातल्या दोन ओळींच्या मधल्या कोऱ्या जागेमध्ये बिनशब्दांनी लिहिलेलं अधिक सापडतं. ते वाचण्यासाठी पल बकच मॅगझिन गर्कीचं आणि साने गुरुजींचं मायाळू मनच हवं. पायाळू माणसाला जमीन खालचे लपलेलं पाणी सापडतं. या मायाळूंचंही तसंच काहीसं होतं.